सकाळी सगळं घरकाम झाल्यानंतर महत्त्वाचा वेळ येतो तो म्हणजे शिलाई करण्याचा. घरकाम आवरलं नसेल तर माणसाचं शिवणकाम जे काही काम करतो त्याच्यामध्ये सुद्धा मन लागत नाही. त्याच्यामुळे सगळं आधी घरकाम करून झालेलं आहे. इथे जेवण वगैरे पूर्ण करून मी बसलेली आहे शिवणकाम काम करण्यासाठी. तर इथे आहे माझा कॉटनचा जो टॉप आहे त्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, कारण हे फिटिंगमध्ये आता रेडीमेड जे ड्रेस असतात त्याला थोडंसं फिटिंग केल्याशिवाय, अल्टर केल्याशिवाय वापरायला कम्फर्टेबल वाटत नाही. त्याच्यासाठी इथे मी दोन दोन प्लेट्स देऊन घेणार आहे. तसेच पॅन्टसुद्धा शिवून झालेली आहे आणि विशेष म्हणजे इथे एक लेहंगा आहे, त्याला कशा पद्धतीने स्टिच करायचं ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्यवस्थित असं दोन्ही जे काही टोक आहेत समोरासमोर ठेवायचा. तर इथे प्लेन आहे त्याच्यामुळे मला काहीही अडचण येणार नाही. पण जर तुमचा स्टोनचा वगैरे असेल किंवा त्याच्यावरती वर्क असेल तर मात्र आपल्याला बराच वेळ जातो. तर खूप छान असा आपला हा लेहंगा स्टिच करून झालेला आहे. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब.